रोशन गारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता की हा कारखाना परिसर आहे. या ठिकाणी हे रोपटे लावलेले आहेत, जे पाण्याअभावी आज सुकत आहेत, पिवळे पडत आहेत. अशीच जर स्थिती राहिली तर काही दिवसामध्ये हे पूर्णतः जळून जाणार. हे रोडचं काम आहे, नवीन काम आहे. हे मोठे झाडंसुद्धा सुकल्या जात आहेत. याचा परिणाम असा होईल की पुन्हा पुन्हा परत जागा तीच, माती तीच, खड्डे तेच, पण रोपटे नवीन येतील आणि ह्यामधून जे आर्थिक नुकसान होणार आहे हे तुमच्या आमच्या खिशामधून होणार आहे. म्हणून अशा ज्या घटना घडत आहेत ह्याच्यावरती शासनानं लक्ष द्यावं. कारण आत्तापर्यंत मी पाहत आलेलं आहे की दरवर्षी लाखानं रोपटे लावले जातात, परंतु त्याची वाढ होत नाही आहे, त्याची जोपासना व्यवस्थित होत नाही आहे. त्यामुळं जागा तीच असती, खड्डे तेच असतात आणि रोपटेही तेच असतात. असेच अनुभव तुम्हालासुद्धा आलेले असतील. आता हे गेल्या वर्षी लावलेले हे रोपटे आहेत, पाहू शकता याच्यामध्ये काही ठिकाणीच फक्त रोपटे वर आलेले आहेत आणि बाकीचे रोपटे जळालेले आहेत. पुन्हा जी शासन स्कीम काढते त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा तेच विषय येतो की झाडे लावा आणि झाडे जगवा. झाडे लावण्यात येतात पण ते जगवण्यात येत नाहीत आणि ह्यामुळं सर्वांचं नुकसान होतं आहे. ह्याच्याकडं कुणी लक्ष देईल का? जर अशीच परिस्थिती राहिली तर फक्त आणि फक्त झाडे लावा आणि जोपासना होणार नाही ही म्हण भविष्यामध्ये आपल्याला लक्षात येईल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या परिसरात आपल्याला आलेले अनुभव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कमेंट करून तुम्ही लोकांना कळवू शकता.